सगळ्यांना Pramila Funde या चॅनलमध्ये तुमचं छान असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्धीचा आणि आरोग्यदायक जाऊ दे ही स्वामी चरणी प्रार्थना. सकाळ सकाळ मस्त असा व्हिडिओ चालू केलेला आहे. आता पोरं गेली शाळेत. आता किती वाजले तर बरोबर 9:30 वाजले. तर आता चहा पाणी वगैरे करायचं आहे. म्हणलं आता मस्त असा व्हिडिओ चालू करावं. आणि कुणाला मसाला घ्यायचा असेल त्यांनी मला व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल कसा किलो आहे काय आहे ते मी सांगेन तुम्हाला. पुन्हा गव्हाची कुरडई असते आपल्याकडं, उडदाचे पापड पण असते. तर कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मला सांगा, मग तुम्हाला मी सगळं सांगेन. आणि तुम्हाला कसं घरपोच दिलं जाईल, होम डिलिव्हरी. चला तर मग आता मस्त चहा पाणी करू. चहा नाही पेले आज, चहा प्यायचा. आता आंघोळ वगैरे झाली, मस्त देवपूजा करायची. आज आहे गुरुवार. म्हणलं मस्त असा ढोकळा पण बनवू आणि मस्त असा एक व्हिडिओ पण म्हणलं चालू करा, तुमच्या संग बोलाव. कसा किलो येत आहे मसाला, कसा कसा कशा कुरड्या येतं, कशा उडदाचे पापड आहेत, मला फोन करतात. तर तुम्हाला आहे ना, तुम्ही मला फक्त ना मेसेज हाय पाठवा, पण मी सगळं तुम्हाला आहे ना सांगन कसा किलो मसाला आहे, कसा किलो कुरडई आहे, कसे उडदाचे पापड आहेत, पुन्हा शाबू चकली आहे आपल्याकडं, पुन्हा शाबूचे पापडी आहे आपल्याकडं, वेफर्स आहेत. उन्हाळी काम आपल्याकडे सगळं मिळून जाईल. फक्त मला व्हॉट्सअपला हाय पाठवा, मग तुम्हाला सगळं मी सांगन कसं किलो आहे काय आहे ते. चला तर मग आता मस्त व्हिडिओला सुरुवात केली. चला किचनमध्ये जाऊ, मस्त चहा करू, मग तुम्हाला मी मस्त असा खमंग ढोकळा दाखवते. ठेवला आहे ते उकळत आला आपला चहा. इथं मस्त दूध ठेवलं आहे तापायला. आता आता चहा घेऊ आपण, दूध टाकून घेऊ त्यात. आता उकळलाय छान चहा. आता मस्त चहा उकळत आला आहे. या मस्त चहा प्यायला सकाळ सकाळ, या मस्त चहा प्यायला सकाळ सकाळ. इथं बसली आमची चिनू, आम्ही दोघीच असतो घरात. काय म्हणते चिनू? लगेच खायला पाहिजे बघा ना तिला. काय पाहिजे? हो का, इथं तिचा खायचा डबा आहे, कशी करते. काय देऊ चिनू, काय देऊ सांग. खाऊ कुठं आहे तुझा खाऊ? दाखव मला, चल दाखव. हितय वय. बरं थांब, तिला पेडिग्री देते काढून ना. लय हुशार असतात आपली, मुक्या जनावरांना जीव लावला तर सगळ्याला जीव लावतात ते. बघ कसं खाते, सगळ्यांचं पोट असतं. चहा घेते, मग तुम्हाला भेटते पुन्हा.
इथं माझं चहा पाणी वगैरे सगळं झाले. आता मस्त देव काढलेत मी मंदिरातले घासायला. मंदिर पण चांगलं स्वच्छ करून घेतलं. पाणी अजिबात लावायचं नाही मंदिराला, कारण का मग ह्याचं फर्निचरचं असल्यामुळे पण फक्त पाणी वगैरे लावून थोडंसं आपलं गोमूत्राचा शिपका देऊन चांगलं पुसून काढायचं देवघर. इथं मस्त मी पितांबरीने छान अशी मूर्ती घासून घेतली. बघू शकता एकदम चकाचक पितळेची मूर्ती असल्यामुळे आठवड्यात एकदा दोनदा तरी देव आपल्याला घासायलाच पाहिजे इथं, आता असे हिरवे पडतात देव. इथं बघू शकता आता किती छान निघले तर. आणि मी नवीन ब्रश घेतला असं म्हणू नका, नाही तर जुना ब्रश घेतला असा वापरलेला, तसा नाही आहे. इथं मी नवीनच ब्रश घेतला देवासाठी स्पेशल. ब्रशने काय होतं, सगळं आपलं निघतं पण घासून चकाचक. हाताने आपलं एवढं निघत नाही, पण ब्रशने सगळं चकाचक वेगळं निघतं. असं कोपऱ्यात कुठं बसलेलं सगळं निघतं. आणि थोडं मी पाण्यात गोमूत्र टाकून घेतला आहे. चांगलं देवपूजा आपली करायची तर बघू शकता. दर गुरुवारी का होईना आपलं रोज दर गुरुवारी मी पितांबरीच घासत, आठवड्यात एक दोनदा तरी मी पितांबरीने देव घासत असते. खूप छान वाटतं, देव पण एकदम आपले चकाचक निघते. तर बघू शकते इथं माझं सगळे मी देव घासून घेते. किती छान निघलेत बघू शकता का, मस्त आपला हात मस्त आपली देवपूजा झाली बघू शकता. तर मग आता इथं मस्त असा खमंग ढोकळा बनवणार आहे. तर मस्त आपली देवपूजा झाली, चहा पाणी झालं वगैरे सगळं. इथं अगोदर ना मी गॅसवरती ना कुकर ठेवला आणि त्यात ना 1.5 ग्लास पाणी ठेवलं आहे आपल्याला गरम करायसाठी. इथं मी एक वाटी मस्त असं ना बेसन पीठ घेतले, साखर घेतली, एक विनूची पुडी घेतलेली आहे, तेल आणि हळद. आता हे मिक्सरमध्ये ना आपल्याला फिरून घ्यायचं. मिक्सरचं माझं भांडं बारीक आहे, त्यामुळे मी दोनदा फिरून घेईन. थोडंसं इथं मी आता हळद टाकून घेते आणि 2 चमचे मस्त साखर टाकून घ्यायची आपल्याला त्या पिठातच. एकदम खुसखुशीत आणि खमंग ढोकळा होतो, नक्की असा बनवून बघा. परफेक्ट एकदम असं प्रमाण आहे. थोडंसं आता मीठ टाकून घेतलं आहे चवीप्रमाणे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं ह्याच्यात आपल्याला 1-1.5 पळी नंतर टाकून घ्यायचं. आता मी दोनदा फिरून घेणार आहे, मिक्सरचं भांडं बारीक असल्यामुळं. आता हे छान आपल्याला जी पेस्ट करून घ्यायची, थोडं थोडं पाणी करत घेऊन आपल्याला चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आपली छान अशी पेस्ट बनवून झालेली आहे, बघू शकता. लय पण नाही पातळ करायचं, मध्यमच करायचं. हे तर मी आता बघू शकता एकदम कसं असं केलं. लय पण घट्ट नाही आणि एकदम लय पण पातळ, मिडियममध्ये करूनच घ्यायचा, म्हणजे ढोकळा आपला छान फुलतो. तर थोडंसं मी तेल पण टाकून घेतले त्याच्यात. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं आणि चांगलं आता हलवून घ्यायचं. इथं मी आता एक विनूची पुडी टाकली, थोडंसं पाणी टाकले, हे पण आपल्याला छान आता फिरून घ्यायचं आहे. इनो टाकल्यामुळं थोडंसं आपल्याला ना कलर बदलतो ह्याचा बॅटरचा. इथं बघू शकता आता एकदम छान बॅटर झाले. आणि एकदम असं टॅप डबा करायचा, म्हणजे ना आपलं सरळ त्यातलं एअर असं सगळं त्यातलं बाहेर पडतो आणि एकसारखा आपला ढोकळा पण शिजतो आणि फुगतो पण. आणि इथं पाणी चांगलं आपलं गरम झाले. आता मी त्याच्यात भांडं ठेवून घेतलं आहे. आता ह्याला ना बिगर शिट्टीचं ना आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर मी आता कुकर शिट्टी काढली आणि 15 ते 20 मिनटं ह्याला चांगलं मस्त शिजून द्यायचं आहे. आता मस्त आपलं 15-20 मिनटं शिजून झालेलं आहे. बघू शकता आपला ढोकळा कसा शिजला आहे. आता आपण चेक करू, सुरीच्या साहाय्याने चेक करायचा शिजला का नाही बघायचं. आता इथं बघते मी, बघू शकता थोडंसं आपल्या सुरीला लावतो, अजून 5 मिनटं ठेवू, नंतर काढून घेतो. आता मस्त आपला ढोकळा इथं झालेला आहे, बघू शकता एकदम फुगून असा बाहेर आला आहे आणि किती फुगला आहे बघू शकता आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी झाला आहे, मस्त झाला एकदम. जाळी पण खूप छान आली सुरेख त्याला. नक्की असं ट्राय करा तुम्ही पण. आता फोडणीची तयारी करू आपण. आता फोडणीसाठी मी इथं कढई ठेवते तापायला. घरच्या घरी पण खूप छान होतं असा मार्केटसारखा ढोकळा, नक्की करून बघा तुम्ही. इथं मी आता ना 1 चमचा ना तेल टाकून घेतलं आहे. त्यात थोडंसं आपल्याला ना तीळ टाकायचे, थोडंसं तीळ टाकून घ्यायचं, चांगलं तडतडून द्यायचं तीळ पण.
मस्त मोहरी, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता होता देण्यात नव्हता, नंतर मी टाकलं फोडणी. थोडीशी हिरवी मिरची टाकून घेतलेली, कोथिंबीर, कढीपत्ता काय मला लक्षात राहिला नाही गडबडीत, त्याच्यामुळे मी नंतर टाकला. थोडी साखर टाकून घ्यायची, थोडंसं मीठ पण टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चांगलं परतून घ्यायचं. हे आता कडक फोडणी करायची, म्हणजे वास पण छान लागतो आपल्या ढोकळ्याला. हे पाणी टाकून घेतले एक ग्लास. छान ह्याला उकळी आणून द्यायची आणि एकदम थंड झाल्यास ओतायचं. आता मी तुम्हाला दाखवते, मस्त इथं फोडणी झाली, बघू शकता इथं. आता नंतर मी कढीपत्ता वरण टाकला होता असा. आता बघू शकता इथं मी आता कट करून घेते ढोकळा. एकदम परफेक्ट प्रमाणे खूप छान झालं. तुम्हाला बघू शकता इथं कट करताना पण किती असा स्पॉन्जी झाला आहे. छान कट करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला खमण ढोकळा नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय काय आवडतं ते पण मला सांगा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेल. थोडंसं पाणी गरम होतं म्हणून मी टाकल्यानंतर गार थोडंसं झाल्यावर वरती एकदम आपला असा मार्केटसारखा ढोकळा झाला तयार. एकदम बघू शकता इथं तुम्हाला जवळून दाखवते स्पॉन्जी किती झालं आहे. आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.